नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
Best coop housing society Kashish park व श्री पिंपळेश्वर प्रासादिक भजनी मंडळ सार्वजनिक उत्सव मंडळाचा महाशिवरात्री महोत्सव बारावे गंधारे रोड, कल्याण पश्चिम येथे साजरा झाला. उद्धव बाळासाहेब ठाकरे अवजड वाहतूक सेना ठाणे जिल्हाध्यक्ष व शिव अध्यक्ष प्रतिष्ठानचे संस्थापक निलेश भोर यांच्या अध्यक्षतेखाली बेस्ट ऑफ हाऊसिंग सोसायटीतर्फे महाशिवरात्री महोत्सव साजरा झाला. श्री पिंपळेश्वर महादेव भगवान कृपेने व साधू संतांच्या आशीर्वादाने बेस्ट कॉप हाऊसिंग सोसायटी व श्री पिंपळेश्वर भजनी मंडळ आणि परिसरातील भाविक भक्तांच्या सहकार्याने महाशिवरात्रीनिमित्त कीर्तन महोत्सव आयोजित केला गेला होता. कीर्तन, प्रवचन व भजन या माध्यमातून जनजागृती, समाज प्रबोधन व ईश्वरीय सेवा करण्याचे कार्य पार पडले. ह ब प बंडोपंत महाराज मुंडे यांच्या काल्याचे कीर्तनानंतर महाप्रसाद व सांगता करण्यात आली. यावेळी best of housing society limited Kashish पार्कचे अध्यक्ष, सेक्रेटरी, खजिनदार, सदस्य तसेच उत्सव कमिटी, महिला भजनी मंडळ यांचे विशेष सहकार्य कार्यक्रमाला लागले.
एक करारी
मला नसलेला मान हा इथे महाराजांच्या उपस्थितीत मिळाला, त्यांच्या बाजूला बसायला मिळालं, याच्यामध्येच आम्ही आमचं भाग्य समजतो. मगाशी यांनी उल्लेख केला, गट बीट असं काही नसतं, देवाच्या ठिकाणी सगळे सारखे. देव, देश आणि धर्म यासाठी यापुढे प्रत्येकाने काम करावं, झटावं. राजकारणाचा कंटाळा आला तर जिथं कीर्तन प्रवचन असेल तिथे जाऊन बसावं, एवढंच मी या प्रसंगी सांगतो. आणि आपल्या सर्वांना, कारण की मी इथे राजकीय भाषण करणार नाही, हे देव हे धर्मपीठ आहे, त्यामुळे इथे राजकारणाचा वास सुद्धा येता कामा नये. या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले आमचे सगळे सहकारी आणि बेस्ट कॉलनीतले सगळे माझे सहकारी यांना सगळ्यांना धन्यवाद देतो आणि रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रिटायर होत आहेत. आमचे चार, माझ्याबरोबर चार मित्र आहेत आमचे, गागरे माऊली, त्याच्यानंतर बनकर आणि दादाभाऊ आरोप. तर नंतर दुसरी एक म्हणजे थैली नाही देत गुरुजी तुम्हाला, पण आमचे पंच्याहत्तर शब्द नक्कीच तुम्हाला आमचे प्रेमाचे तुमच्या पाठीशी राहतील. तुमचा स्वभाव गावठे मास्तर म्हणजे वारकरी संप्रदायातील द्वाराचार्य आदरणीय श्री गुरु रामकृष्णदास महाराज लवितकर यांचे ते सख्खे मेहुणे आहेत महाराज.
Bureau report, Indian T V news, Kalyan.
या होत्या इंडियन टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. Nine three two.